लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. जेव्हा भास्करला बोलतो, मी असं काय करू की ज्याने तुम्ही नंदिनीला तिचा आनंद निवास परत द्याल. त्यावर भास्कर कॉफी त्याच्या शूजवर सांडतो आणि ती कॉफी जीवाला पुसायला सांगतो. जीवा आनंद निवास मिळवण्यासाठी काहीही करायला तयार होतो. जीवा कॉफी पुसत असताना भास्कर त्याच्या पार्टनरला सांगतो, हा विक्रम देशमुखांचा मुलगा आहे आणि तो आज माझ्या पायाशी. भास्कर जीवाचा अपमान करतो. तर इकडे घरातले सर्वच पार्थच्या रूममध्ये असतात. तेव्हा नंदिनी काव्याला बोलते, काव्या तू पार्थजवळ इथेच थांब, त्यांना काय हवं नको ते बघ. त्यावर काव्या मालिनीकडे पाहत बोलते, नाही नको ताई, मी जाते, मला स्टडी करायची. असं बोलून काव्या तिथून निघून जाऊ लागते. तेवढ्यात मालिनी बोलते, थांब काव्या, तू थांब पार्थजवळ. काव्या आश्चर्याने आता मालिनीकडे पाहते. तर येणाऱ्या भागात मालिनीने सुद्धा आता काव्या आणि पार्थचं नातं स्वीकारलेलं आहे. आता काव्या आणि पार्थमध्ये लव्ह स्टोरी निर्माण होणार आहे. त्यांची लव्ह स्टोरी आपल्याला पाहायला आवडेल का? तर असेच मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.